नगरपालिकांचे निकाल लागले आहेत आणि महायुतीला विधानसभेसारखे घणघणीत यश मिळाले आहे. एकनाथ शिंदेने जिंकलेल्या उमेदवारांना शुभेच्छा देत माध्यमांशी बोलताना ठाकरे गटाचे संजय राऊत यांना उद्देशून काही विधाने केली.
आणि म्हणून या पक्षात जो काम करेल तोच पुढे जाईल. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ज्यांनी काम केलं त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अनेक लोकांनी या निवडणुकांमध्ये मेहनत घेतली, कष्ट घेतले आणि अतिशय छोट्या छोट्या शहरांमध्ये, नगर परिषदांमध्ये, नगरपंचायतींमध्ये मेहनत केली, लोकांची कामं केली. आपण एकच काम केलं, विकासाचा अजेंडा. आपण आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवलो ठेवले, आपण फक्त आणि फक्त विकासाचा अजेंडा. त्या शहराचे प्रश्न काय, त्या शहरामध्ये आवश्यकता काय, त्या शहरामध्ये मूलभूत सोयी सुविधा काय, आणि मग त्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून दिल्या जातील, त्याचा प्रयत्न केला जाईल, अशा प्रकारचा अजेंडा आपण घेतला. आणि म्हणून लोकांनी भरभरून मतदान महायुतीच्या बाजूने केलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला मी सांगतो की कामाची पोचपावती लोकांनी दिलेली आहे. आणि म्हणून बाकी लोक काय करत होते, बाकी लोक फक्त घरात बसले होते, त्यांचे कार्यकर्ते निवडणुका लढवत होते, ते कार्यकर्ते वाऱ्यावर होते. त्यांच्या निवडणुकांमध्ये प्रचाराला देखील महाविकास आघाडी कुठं फिरकताना पाहिली नाही. त्यांनी पराभव कबूल केला होता, पराभव मान्य केला होता आणि म्हणून महायुतीला दैदिप्यमान असं विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला आज एवढंच सांगतो की आता या नव्या मुंबईत देखील मगाशी नाटाजी म्हणाले की मुंबई नव्या मुंबईसाठी आपण काय केलेलं आहे.
संजय राऊतांनी सुद्धा या निवडणुकीच्या निकालावर महायुतीने पैशांचा पाऊस पाडल्याची टीका केली आहे.
कोणती अडचण दिसत नाही. ज्या अडचणी होत्या त्यात स्वतः माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांनी लक्ष घालून त्या दूर केल्या. सर्व कार्यकर्त्यांचं समाधान होईल याची काळजी घेतली. तरीही युतीमध्ये काही गोष्टी या कटुतीने सोडवायच्या असतात. कार्यकर्त्यांच्या भावना आणि मान राखायचा असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असं आम्हाला वाटतं. आजच्या बैठकीमध्ये शेवटची बैठक आहे असं मी मानतो, आम्ही सगळे मानतो. येत्या एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भात रितसर घोषणा होईल.
काँग्रेसला नगर परिषद नगर परिषदेच्या निकालात जे यश मिळालेलं आहे, त्याच्यानंतर काँग्रेसची बोलणी सुरू राहतील का? तुम्ही प्रयत्न कराल का त्यांना?
नक्कीच आमचे शेवटपर्यंत प्रयत्न राहतील. काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीतला एक प्रमुख पक्ष आहे.
काँग्रेसची स्वतःची एक व्होट बँक आहे. आमच्या महाविकास आघाडीतला राष्ट्रीय पक्ष असलेला तो एकमेव पक्ष आहे किंवा इंडिया ब्लॉकमधला. आम्ही लोकसभा विधानसभा एकत्र लढल्यावरती महापालिका जिल्हा परिषदांमध्ये आम्ही काम करावं अशी आमची भूमिका आहे, त्यांचीही आहे. पण त्यांच्या काही अडचणी आहेत, विशेषतः राज ठाकरे यांसंदर्भात असतील त्यांच्या भूमिका आहे. आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी आपल्याला सर्व घटक एकत्र घ्यावे लागतील. हे आम्ही त्यांच्या दिल्लीतल्या नेत्यांशीही बोललो, महाराष्ट्रात जे त्यांचं हायकमांड आहे त्यांच्याशीही बोललो आणि त्यांचं मन वळवण्याचा किंवा त्यांच्याशी चर्चा करण्याचं काम अद्याप सुरू आहे. अजून बहात्तर तास आहेत, पण आमच्यामध्ये कोणती कटुता नाही. काँग्रेसमध्ये आणि आमच्यात कटुता नाही. आम्ही त्यांची अडचण समजून घेतो. जरी ते वेगळे लढत असले तरी आम्ही एकमेकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो.
नगरपालिका निवडणुकामध्ये सर्वाधिक जास्त नगराध्यक्ष हे भाजपचे निवडून आलेले आहेत. त्यानंतर शिवसेना शिंदे गट आहे.
बघा, असं आहे की तुम्ही जर विधानसभांचे निकाल पाहिले असतील, तेच आकडे आहेत, मशीन तशीच सेट आहे, एकशे वीस एकशे पंचवीस भारतीय जनता पक्ष, करेक्ट, चोपन्न विधानसभेलाही आणि इथे सुद्धा, आणि चाळीस बेचाळीस अजित पवार, आकडे तेच आहेत ना, त्याच मशीन, तेच सेटिंग कायम आणि तोच पैसा. ही आपली लोकशाही आहे.